हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर हा पुढचा व्हिडिओ आहे. मगाचा जो व्हिडिओ मी एडिट करून ठेवला होता, म्हणजेच आजच्या दिवशी मी दोन व्हिडिओ एडिट करून ठेवलेत एकदाच, डबल डबल होत नाही त्यासाठी. नंतर मगाचा जो व्हिडिओ होता तो पाच वाजेपर्यंतचा होता आणि हा व्हिडिओ आहे तो पाचच्या नंतरचा व्हिडिओ आहे. तर आज मंगळवारचा पाच वाजल्यापासूनचा व्हिडिओ आहे हा. तर पाच वाजतापासूनची तयारी चालू होती. उद्या लक्ष्म्या बसवायच्या आहेत हे तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. माझे व्हिडिओ उशिरा येत आहेत तुम्हाला, त्यासाठी. तर इथं पाकिट वगैरे बांधायला चालू आहेत, कारण वर्षाला बी आम्ही जेव्हा फ फराळाचं जे करतो, लाडू करंज्या जे बी काही आपण केले ते पाकिटं भरून ठेवत असतो, कारण मच्छर वगैरे त्याच्यावर जातात, माशा वगैरे घोंगतात, त्यासाठी आम्ही पाकिटच भरून ठेवत असतो. तर इथं माझे गऱ्याचे लाडू करायला चालू आहेत. जास्त ला गऱ्याचे लाडू मला करायचे नव्हते, थोडेसेच करायचे होते, दहा ते मेजून अकरा लाडू करायचे होते. तर इथे बघा पाकिट, मोतीचूरच्या लाडूचे पाकिट, पुन्हा आपलं चकल्याचे एक पाकिट, करंजीचं पाकिट, पुन्हा अजून एक कशाचं तरी पाकिट केलं होतं पण माझ्या काही लक्षात नाही आता. असे चार पाच पाकिटं भरून ठेवले होते. आणि इथं आपल्या गऱ्याचे लाडू करायला चालू आहेत. तर काजू बदाम वगैरे सगळं मी तेल तुपात भाजून घेतलं आणि नंतर त्यात गरा टाकला. गऱ्यामध्ये थोडंसं तो दूध ॲड केलं होतं. गरा पण अगोदर भाजून ठेवला होता अगोदरच, तर फक्त दूध ॲड केलं आणि त्यात टाकलं. तर इथं बघा, तुम्हाला मगाच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की लक्ष्म्या जेव्हा येतात त्या टायमाला असं वारं म्हणजेच पाऊस, टी व्हीत कशी एंट्री होते की आता कोणीतरी येणार आहे, तशी आपली देवांची एंट्री होत असते असं काकूनं सांगितलं होतं. त्यासाठी बाहेरचं थोडंसं शूट करून घेतलं होतं शिवानीने. तर इथं की म्हणजे किती छान वारं वगैरे सुटले की असं वाटतं की आता देवाचं आगमन होणार आहे आपल्यात, तसं वारं वगैरे सुटलं होतं. कारण काकू म्हणत होत्या की जेव्हा थोडासा तरी लक्ष्मी यायच्या टायमाला पाऊस पडायला पाहिजे, असं वारं वावदन सुटायला पाहिजे असं म्हणत होत्या. तर तसंच झालं होतं लक्ष्मी यायच्या टाईमला. तर तेच थोडंसं शूट करून घेतलं होतं. तर इथं चालू आहेत लक्ष्म्याचं, लक्ष्म्या जे आहेत आपल्या गौराई, तर ते काढायला चालू आहेत. तर हे पा आपण मकर तर अगोदरच बांधून ठेवलं होतं, हे तर तुम्हाला माहितीच आहे. तर पेटी आणली होती नवीन लक्ष्म्यासाठी. पहिली काकूची जुनी पेटी होती, ती खूप खराब झाली होती. तर नवी पेटीमध्ये सगळं व्यवस्थित असं ठेवलं होतं. काकूला कोणाचाच विश्वास येत नाही, आम्ही कसं भरतोय काय भरतोय, तर ते सगळं स्वतःच करतात. असं एकदम खोक्यामध्ये वगैरे, पाकिटामध्ये, म्हणजेच आपल्या कॅरीबॅगमध्ये, पिशव्यामध्ये एकदम व्यवस्थित ठेवतात ते एक एक. त्यांच्या एवढं मला पण नाही जमत ठेवायला, पण त्या अजून पण त्यांना बसायला उठायला पण येत नाही, तरी सगळं स्वतःचे स्वतः करतात. तर तर असो आता तिकडे काकूच्या लक्ष्म्या काढायला चालू आहेत.
आणि इकडं जे माझं आहे तर माझे लाडू बांधायला चालू आहेत. तर दहा दहा ते अकराच लाडू करायचे, जास्त काही करायचे नव्हते. म्हणून म्हणलं की लक्ष्मी यायच्या काकूचं काम चालू आहे तोपर्यंत म्हणलं आपण पण लक्ष्म्या काढून घेऊ, म्हणजे गऱ्याचे लाडू करून घेऊ. त्यासाठी गऱ्याचे लाडू करायला चालू होते माझे. आणि मला असं काठपदराच्या साड्या वगैरे जास्त घालायला आवडत नाही, साध्या सिंपल साड्या घालायला आवडतात. पण म्हणलं की चला थोडी तरी वर्कची साडी घालू, लक्ष्मी यायचं म्हणल्यावर आपण कसं तसं आहे त्या जुन्या साडीवर ठेव बसायचं, त्यामुळे थोडंसं तरी म्हणलं मेकअप करू. तसं तर काही जास्त मेकअप केला नव्हता, तुम्ही तर प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहतायच माझा मेकअप जास्त नसतो, थोडासा करते. पण त्यालाच बायकांना वाटतं की मी किती साड्या बदलते, किती मेकअप करते असं वाटतं बऱ्याच जणाला. पण असं आपली आपली आवड असते, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडतं. पण टाईम भेटत नाही लक्ष्मीच्या टाईमला, एवढं म्हणजे कामाची घाई असते ना, कसलाच टाईम भेटत नाही. पण तरी मी साडी तरी चेंज केली होती. तर इथे बघा काकूचं किती छान पॅकिंग असतं. ह्या लक्ष्मीला वीस ते बावीस वर्ष झालं, म्हणजे माझं लग्न झालं झालं मला ह्या लक्ष्म्या दिल्या होत्या. तर वीस बावीस वर्ष झालं ह्या लक्ष्म्याला, पण काकून म्हणजे एकदम व्यवस्थित ठेवतात, त्यासाठी छान राहिलेत लक्ष्म्या. आता नवीन मुखवटे घ्यायचा विचार चालू आहे, पण बघू आता केव्हा घेणं होतं. पण अजून ह्या लक्ष्म्या चांगल्या आहेत. आमच्या इकडे असं म्हणतात की जेव्हा त्या लक्ष्म्या खंडित होत नाहीत, म्हणजे कुठला टवका वगैरे निघत नाही, तोपर्यंत नवीन लक्ष्म्या नाही घ्यायच्या असं म्हणतात. पण आता कोणी पण घ्यायला लागले, आता कोणी तसा नियम पाळत नाही. पण आमच्यात काकू म्हणतात नाही नाही घ्यायचं आपल्याला, जेव्हा त्याला काही होईल तेव्हाच घ्यायचं, पण नाही घ्यायचं. तर लक्ष्मी आपल्या चांगल्याच आहेत त्यासाठी. तर काकूच्या पण आहेत, तुम्हाला पुढे पुढे जर चालून दाखवेल मी. काकूच्या लक्ष्मीला पन्नास वर्ष झाले कंप्लीट, पन्नास वर्षापूर्वी त्यांच्या लक्ष्मी आहेत, पण आता थोड्या खराब झाल्यात. तर आमचा विचार चालू आहे तर पाण्यात वगैरे विसर्जन करू म्हणून, पण बघू आता केव्हा करणं होते. तर तर इथे काकून लक्ष्म्या वगैरे काढल्यात. आणि लक्ष्म्या कधी पण राशीमध्ये ठेवायच्या असतात, म्हणजे तांदूळ गहू कशात पण राशीत लक्ष्म्या ठेवायच्या असतात, लक्ष्मी असं भुईला ठेवत नाहीत. ते काकून सगळ्या लक्ष्म्या वगैरे काढून घेतल्यात आणि आता फायनली लक्ष्मी यायचा टाईम झाला आहे. आणि बरोबर सहा वाजता लक्ष्मी आपली आणायची असते. पाच वाजल्यापासून तसा तर मुहूर्त होता, पण मी म्हणलं की नाही सहा वाजताच लक्ष्मी आणायची, कारण सहा ते साडेसहाच्या दरम्यान आपण घरातला घरातले लाईट लावत असतो, तर तेव्हाच लक्ष्मी यायचा टाईम असतो आपला नियमानं, खरं सांगायचं म्हणजे खरं म्हणलं तर. त्यासाठी मी म्हणले की नाही सहा वाजताच लक्ष्मी आपल्या घरात आणायचे. त्यासाठी आम्ही थांबलो होतो. गा गल्लीतल्या बऱ्याच बायकांनी लक्ष्मी आणल्या होत्या, कोणी आणल्या होत्या कोण नाही आणल्या होत्या. पण मी वर्षाला पण सहाचा टाईम माझा फिक्सच असतो, सहा पावणे सहा समजा <clears throat> सहा पावणे सहाचा तसाचा टाईम असतो माझा. त्या टाईमलाच लक्ष्मी आणत असते मी कधी पण वर्षाला. काकूची घाई असते की सगळ्यांनी लक्ष्मी आणली आपली राहिली, सगळ्यांनी आणली आपली राहिली, पण मी म्हणलं की नाही. तर समूने आज रांगोळी काढली होती, समूला रांगोळी काढायला लावली होती, पण तिने पहिल्यांदा ना घरातून बाहेर जाताना काढली, तर तिला खूप रागवलं. पण रागवायचं नाही म्हणलं होतं, लक्ष्मी यायच्या त्या त्या टायमाला आपल्याला घरात किरकिरी वगैरे असं करायचं नसतं. पण समून आमची अशी आहे ना, प्रत्येक वेळेस बोलणं खाऊन घेते, तर तिला रागवायचं नाही म्हणलं तरी रागवण्यात आलं होतं. तर डबल पुन्हा सगळ्या पावलं जे काढले होते ते मोडले आणि डबल पुन्हा तिने बाहेरून घरात येण्याचे पावलं केले. तर इथे बघा माझे लाडू चालूच होते, तिकडे काकूचं काढायला चालू होतं. तर इथं बघा समून कसा आधी कुटाणा करून ठेवला आहे, रांगोळी सांडली आहे. समू खूप येडवणी करते, खूप म्हणजे खूप येडवणी करते, पण असो आता काय करणार, अजून लहान आहे घरातले आमच्या, त्यामुळे थोडा लाड असतो तिचा, ती जास्तच लाडाने येडे येडं होती ती. तर इथे माझे लाडू होत आलेत, तर माझे लाडू वगैरे करून झालेत. आणि इथं आता पडदे वगैरे काढायला चालू आहेत, कारण लक्ष्मीच्या टाईमला हळदीचं लेपन वगैरे दाराला करून घ्यायचं असतं, पण मी अगोदरच करून घेतलं होतं, पण व्हिडिओमध्ये दाखवलं नाही काहीच. तर पडदे फक्त लावताना दाखवते, कारण रिपीट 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 व्हिडिओमध्ये येतं. मी गेले गेलेल्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं रिपीट येतं, त्यासाठी काहीच दाखवलं नाही. पडदे वगैरे लावून घेतले पूर्ण, कारण आपलं जर दार फ्रेश असलं तर आपलं घर फ्रेश असतं आणि आपलं घर दार बघूनच लक्ष्मी आपल्या घरात येते. असं पण आपण शुक्रवारी गुरुवारी हळदीचं लेपन वगैरे करतो, छानपैकी देवपूजा वगैरे करतो, का कशासाठी करतो की आपल्याला प्रसन्न वाटावं म्हणून. तर आज तर आपल्या घरात लक्ष्मी येणार असते, मग तिचं स्वागत पण जोरातच व्हायला पाहिजे. त्यासाठी पूर्ण चौकट रांगोळ्या वगैरे काढायच्या असतात. समोला सांगितलं की मी कलर वगैरे भरून छान रांगोळी काढ, पण तिनं एवढी व्यवस्थित काढली नव्हती, पण असं म्हणलं उद्याच्याला अजून काढायला येईन. तर इथं लक्ष्म्या काढून ठेवल्या देवापाशी. तर आता ल लक्ष्मीचं आगमन होणारच आहे थोड्या वेळामध्ये. समूची ची रांगोळी काही होत नाही आहे, तर नंतर काढली तिने व्यवस्थित. तर ह्याच्यावर अजून कलर हळदी कुंकू वगैरे टाकायचं होतं. तर इथं हातानं छापे टाकतात, कोण कोण असं म्हणजे लक्ष्मीच्या पावलासारखं कुंकानं काढतात, तर माझ मी आमच्या तिथं हातानं छापे काढतात. कोणाचं कसं कोणाचं कसं, प्रत्येक गावाला वेगवेगळ्या पद्धती असतात. तर इकडून इकडून पावलं काढले आणि मध्ये कुंकवाने छापे मारून घेतले अगोदर, कारण जेव्हा लक्ष्म्या घरात येतात तर त्या टायमाला झालं नसतं सगळं. आणि इथं दा दारावर आपलं स्वस्तिक वगैरे काढून घेतलं आणि पाच राशींचे ग्लास वगैरे भरून ठेवायचे असतात रास. तर मी पूर्ण छापे वगैरे उमटावून घेतले अगोदर आणि आता पूर्ण फायनली झालं होतं. तर गल्लीतल्या बायकांना बोलवलं होतं, सवासणी पाच तरी लागतात लक्ष्म्या घरात आणायला, वाजवत गाजवत आणावं लागतं. आमच्या इकडं ना प्लेट आणि आपलं चमचा वगैरे काय घ्यायचं आणि वाजवत लक्ष्म्या घरात आणायचं असं असतं. तर इथे बघा पूर्ण तयारी झाली आहे, बायकांचीच वाट बघायला चालू आहे. आरतीचं ताट वगैरे सगळं करून घेतले आणि समोर पावलं वगैरे काढले होते. तर इथं बघा एक सवाशीण आले, अजून दोघी तिघी राहिल्या होते यायच्या. तर बघू आता त्या कवा येतात, तर एक एक चालू आहे तयारी माझी करायला.
आणि चार थेंब पण घरी जाऊन बसल्या, घरात जाऊन बसल्या.
रंजन ताईला फोन केला, त्यांचं घरचं काहीतरी चालू आहे.
त्यांना तर कधी बोलिलं होतं आलीच खालच्या.
तोटा कशाचा उडतोय तोटा.
लय अवघड आहे बाई आमच्या इकडं, लय अवघड झालं बाई. तर इथं माझी पूजा वगैरे चालू आहे. अगोदर तुळशीला पाणी टाकून घ्यायचं असतं आणि नंतर लक्ष्मीची पूजा माग पूजा करायची असते. इथं रांगोळी तर चांगली मोठी काढ म्हणलं होतं, पण समोर नाही काढली आणि माझ्या पण मागं खूप गडबड होती, त्यासाठी मला पण नाही झालं. तर इथं बघा अजून एक सवाशीण आले, अजून एक आले, असं तिघीजणी आल्या होत्या, काकू आणि मी, अशा पाच जणी झाल्या होत्या.
बसलेले काय ते असते ना म्हटलं बस दोन मिनिट लई आगाऊ झालंय कुत्रं जाऊन.
आपण इळाने माळ बसती की आत्या दारात.
कोण आले?
लक्ष्मी आली म्हणते.
आली का लक्ष्मी?
आली आली लक्ष्मी आली आली.
आली का लक्ष्मी? कोणाच्या पाय आली?
जनावर डोर म्हण आली.
जनावर ढोर
आली का लक्ष्मी?
आली.
आली आली.
कोणाच्या पाय आली?
वाडा ही धन संपदा.
वाडा गुडा लेकर बाळ आली आली.
आली का लक्ष्मी?
नवऱ्याच्या पाया नवऱ्याच्या
कोणाच्या पाय? हा, आली का लक्ष्मी?
अगं पुन्हा म्हणावं लागतं आणि पण एकदा.
लेकर बाळ
सासू सासर.
आली का?
सासू सासरे आजी सासू
आता पुढे गेल्यावर म्हण नवऱ्याच्या पायी.
नवऱ्याच्या पायी.
हा.
कुंकू लावायचं.
चला की आणि लगेच उरकलंय का तुमचं?
हा हा येते येते. का ग?
चला चला लगेच आणायचं.
मी म्हणलं आता पटसाला बोलवायला आम्ही समोर जा म्हणते, ती म्हणते नाही आता जाणार.
पिटक्यान लावलं वाटतं त्याला.
आम्ही कुंकू लावतो ये. तर इथं लक्ष्म्या वगैरे घरात आलेत आणि आता चालू आहे संध्याकाळची तयारी, कारण आज स्वयंपाक वगैरे काही करायचा नव्हता, सकाळचा स्वयंपाक होता त्यासाठी, कारण फराळाचं वगैरे केलेले होते ताटं, त्यामुळे जास्त काही स्वयंपाक लागणार नव्हता म्हणून केला नव्हता. आणि तुम्ही तर गेलेल्या व्हिडिओमध्ये पाहिलंच होतं की शिवानीच्या पप्पांनी बरीच तयारी करून ठेवली होती. तर इथं आमचं चालू आहे मकर करायला आणि वरचा मंडपाचं जे सट सट आहे तो पण आणायचा होता ह्यावर्षी, पण तो नाही आणला आम्ही ह्या वर्षी. म्हणलं साड्यावरच भागू, बघू पुढच्या वर्षी. तसं तर प्रत्येक बायका म्हणतात की आपल्या साड्या छान वाटतात मक्करपेक्षा, म्हणजे जो मंडपाचा सट असतो त्यापेक्षा साड्या कशा आपल्या वेगवेगळ्या कलरच्या, जसं आपण बल्ब लावतो वेगवेगळा तसा साड्या वेगवेगळ्या कलरच्या असतात म्हणून छान वाटतं. तसं मंडप वगैरे एवढा व्यवस्थित वाटत नाही मला, तर मंडपाचं आवडत नाही, पण आमच्या त्यांची इच्छा आहे की मंडपाचं आणायचं. तर इथं बघा संध्याकाळच्या साडेनऊ वाजलेत आणि आमच्या साड्या टाकायला चालू आहेत. आम्हाला बराच टाईम लागला साड्या टाकायला, असं ताईट साड्या येत नव्हत्या, पण तरी मी शिवानीनं बऱ्यापैकी व्यवस्थित केलं होतं. तरी तुम्हाला साड्या नेसवायला एवढी परेशानी झाली ना, एवढी परेशानी झाली ना, खरंच सांगते. एक साडी नेसवायला मला तीन वेळेस साडी मी काढली आणि तीन वेळेस साडी नेसवली. अक्षरशः ना म्हणजे डबल डबल साड्या, म्हणजे चार साड्या काढल्या होत्या. ही नेसवायची का ती ती का ही, तर ही तर चॉकलेटी साडी अगोदर मी नेसवली होती, पण मला काही व्यवस्थित आली नाही.
कसं वाटतं ना एखाद्या वेळेस की आपल्याला आपल्याकडून काहीतरी चुकायला लागले काही, की आपल्याकडून काही चुकलं आहे का, म्हणजे काही झालं आहे का, म्हणजे मनात विचार असतो की लक्ष्मी माय की माझ्याकडून काही चुकी होऊ देऊ नकोच, असं का होते का, मला साडी नेसवता येत नाही, असं मनामध्ये विचार येत येत होता माझ्या पण. बऱ्याच जणांच्या बायकांच्या मनात विचार येत असेल, तसाच माझ्या पण मनात विचार येत होता. मी अक्षरशः ना थकून खाली बसले होते की मला साडी नेसवता येत नाही आहे लक्ष्मीला म्हणून. आता बरेच वर्ष झालं, मी काय आता नवीन नाही, तरी पण मला जमत नव्हतं. पण मला त्याच्या मागतलं कारण काही समजत नव्हतं. शेवटी ना शिवानीनेच नेसवली. तर हे बघा, एक साडी शिवानीने, ही अक्षरशः मी अगोदर साड्या नेसून काढल्या होत्या, मला जमत नव्हत्या, पण नंतर शिवानीने सगळं केलं. कारण ह्या वर्षी मला तर वाटतं शिवानीच्या हाताने लक्ष्म्या बसायच्या होत्या, तर तिच्याच हाताने लक्ष्म्या बसल्यात. तर तिने बघा किती छान अशा लक्ष्म्या बसवल्या त्या, गळ्यातलं वगैरे सगळं सगळं सेट तिनंच करून ठेवला होता. मी लक्ष्म्याचं ह्यावेळेस काहीच केलं नव्हतं.
उकललं बघ सगळं.
नवीन पद्धतीच्या साड्या
ती मला नव्हतं माहिती, ते आत्ता नेसवलंय.
समू उठ की तू. ए समू, उकललंय बांधकी, उठ की. ए बांधकी तिकडं उकललंय की उठ.
तरी तर बाकीचा खेळ माझा मांडायला चालू होता. बाकीचा खेळ मी सगळा लावून घेत होते. लक्ष्म्याचं सगळं शिवानीने केलं होतं आजचं. मी खूप प्रयत्न केला पण मला नाही जमला आज. काहीतरी माझ्याकडून चुकलं असावं असं मला वाटतं. तर असो, आता देवाच्या मनातलं आपल्याला काही समजत नाही. तर इथं झुला, हा जो झुला आहे ना तो मी हातानं बनवला होता. हा जो झुला आहे तो मी हातानं बनवला होता. बरेच वर्ष झालं आता ह्या झुल्याला, पण आता मी सगळं विसरून गेले, कारण तेवढाच एक झुला बनवला होता. त्यानंतर मी काहीच बनवलं नाही. जेव्हा आपण काहीतरी नवीन शिकतो ना तेव्हा डबल डबल जर आपण ती वस्तू जर केली तर आपल्याला येतं. आणि एकदा केली आणि सोडून दि एकदा केलं आणि सोडून दिलं तर नंतर आपल्याला ते आठवणीत पण नाही राहत. तसंच माझ्यासोबत पण झालं होतं. तर तो झुला मी एकदाच केला होता, नंतर मी काहीच त्याकडे लक्ष दिलं नाही, त्यामुळे आता मी विसरून गेले. पण तेवढाच एक कसं तरी म्हणजे शेजारच्या पोरीने सांगितला होता, त्यासाठी ते शिकला होता मी. दहा बारा वर्ष झाला असेल तो झुला बनवला त्याला. तर इथं आता संध्याकाळच्या मला वाटते अकरा साडे अकरा वाजले असतील. तर चहा करून आणला होता मला. साडेबारा वाजलेत, मी तर साडे अकरा म्हणते, साडेबारा वाजल्या होत्या संध्याकाळच्या. आमचं अजून बरंच काम राहिलं होतं. म्हणलं चहा तरी करून पिऊ, म्हणजे अजून थोडीशी एनर्जी येईल चहा पिल्याने. त्यासाठी चहा वगैरे मी शिवानीनं पिला. आणि आता इथं बघा फायनली काकूच्या लक्ष्मी आहे. तुम्हाला म्हणले होते की मी काकूच्या लक्ष्मी दाखवेल पुढे. पन्नास वर्ष झालं ह्या लक्ष्मीला. मी काकूला विचारत होते, मला पण माहीत नव्हतं किती वर्ष झाले तर. तर काकू म्हणले की काकूचं जे मोठा मुलगा होता तर तो पोटात होता, तर तेव्हा ह्या काकूनं लक्ष्म्या घेतल्या अशा काकू मला सांगत होत्या. म्हणजेच त्यांना पन्नास वर्ष झालं आत्ता ह्या लक्ष्म्याला आत्तापर्यंत ठेवल्यात. तर बघा अजून कुठं काहीच झालेलं नाही, फक्त थोडासा कलर उडाला आहे. तर असो आता एवढ्या दिवस पण नाही लक्ष्म्या ठेवायला पाहिजे, पण ठेवल्या होत्या. कारण कसं असतं, सासूला ना राग येतो की माझ्या लक्ष्म्या मी आहे तोपर्यंत विसर्जन करायला लागलेत असं, म्हणून तशाच ठेवल्या होत्या. माझ्या पण कधी मनात विचार आला नाही की त्यांच्या लक्ष्म्या विसर्जन करावं म्हणून. आणि यावर्षी काकू म्हणले की नाही आता विसर्जन करायचं, आता खराब झाल्यात म्हणून, तर करू आता पुढच्या वर्षी. तर इथे बघा लक्ष्म्यात आम्ही सगळा म्हणजे जो काही खेळ वगैरे होता तो सगळा बाहेर काढला होता. तर हा गेल्या वर्षीचा छोटासा गणपती आहे, लक्ष्म्यामध्ये ठेवायचा. लक्ष्मीच्या दोघीच्या मध्यभागात लक गणपती हा पाहिजेच त्यासाठी. तर इथे हा जो टोप आहे, तर गेल्या वेळेस ना छोटा गणपती आहे तर त्या गणपतीला मला टोप काय भेटला नाही. तर आता त्या टोप काय म्हणून घालायचा, तर आपले जे साडीचे लेस असते तर त्या लेसपासून मी हा जो टोप आहे तो तयार केला होता. म्हणजे हां गेल्या वर्षीच केला होता वाटतं, गेल्या वर्षीच टोप केलेला आहे हा गणपतीला. तर एकदम परफेक्ट असा टोप बसलेला आहे आणि छान पण दिसत होता तो टोप. तर इथे जे सगळे पाकिटं भरलेले होते मी फराळाचे, तर तिथे पाकिटं आणून ठेवलेत. अजून अनारसे बनवायचे राहिलेत तर ते उद्या बनवेल. बघू आता त्याचा शूट घेतला आहे का नाही घेतला आहे. मी शिवानीला म्हणलं होतं घेऊ थोडा, पण नाही घेतला वाटतं, थोडासा घेतला असेल, अगर नसेल बी घेतलेला नाही, पण अनारसे राहिलेत माझ्या, उद्याच्या व्हिडिओमध्ये बनवेल मी ते. तर इथे बघा फायनली बऱ्यापैकी आम्ही पूर्ण पूर्ण खेळ सेट करून ठेवला होता. दोन वाजले होते आम्हाला झोपायला. तर इथं महादेव पार्वतीची जी मूर्ती आहे तर ते शेजारला शेजारला आल्या होत्या. आणि हा खालचा जो खेळ आहे तो पूर्ण पूर्ण काकूचा जुना खेळ आहे त्यांचा हातावरचा. ह्या वर्षी बऱ्यापैकी सामान नवीन आणलं होतं आणि लक्ष्मी पण छान वाटत होत्या मकर वगैरे असल्यामुळे. वर्षाला मकर नव्हतं आमच्याकडं, त्यामुळे एवढं व्यवस्थित वाटत नव्हतं, आणि ह्या वर्षी छान दिसत होतं. तर असो आता प्रत्येकाला आपल्या आपल्या लक्ष्मी आवडतात, तसं मला पण आमच्या लक्ष्मी खूप आवडत होत्या. तर असं आता ते त्या खुश आहेत तर आपण पण खुश आहेत. देवाला खुश ठेवायचं काम आपलंच आहे. तर आमच्या लक्ष्म्या कशा वाटल्या हे तुम्ही पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तरी अजून बरंच काही नवीन घ्यायचं आहे, पण बघू आता केव्हा घेणं होईल काय होईल. तर तर आता आमचं इथं झोपायची तयारी चालू आहे. दोन वाजलेत आता, बराच टाईम झाला आहे. आणि जेव्हा आपण लक्ष्म्या बसवतो ना तर तेव्हा झाडू मारायचा नसतो आपल्याला, झाडू कसलाच मारायचा नाही. तीन दिवस आपल्या लक्ष्मी असतात ना, तर तीन दिवस कपड्यानंच झाडू मारायचा असतो आपल्या रूममध्ये. आम्ही तर नाही मारत, तुमच्या गावाला कशी पद्धत आहे मला माहीत नाही, पण आमच्या इकडं तर अशी पद्धत आहे की झाडू मारायचा नाही, कारण झाडू आहे तो पण आपली लक्ष्मीच असते त्यासाठी. तर मी तर साडी वगैरे चेंज केली आता, आता झोपायची तयारी आहे. तर तुम्ही पण झोपा, मी पण झोपते. तर व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ.